नमस्कार, तुम्ही पाहताय महाराष्ट्र BREAKING NEWS. आजच्या घडीची सर्वात महत्त्वाची न्यूज येते येते म्हणजे धाराशिव जिल्हा परिषद निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहेत. याचं सर्वात महत्त्वाचं कारण गेल्या तीन वर्षापासून धाराशिव जिल्ह्याची जिल्हा परिषद निवडणूक ही राहिलेली होती. आत्ताच राज्य निवडणूक आयोगाने जिल्ह्याच्या आरक्षण सोडण्यामध्ये चौतीस जिल्हा परिषदेचे आरक्षण सोडत केलेले आहे आणि याच्यामध्येच धाराशिव जिल्ह्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो जिल्हा अध्यक्षपदी निवड होणार आहे ती सर्वसाधारण महिला होणार आहे. त्याच्यामुळे संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये जे निवडणुकीसाठी इच्छुक आहेत जिल्हा परिषदेसाठी त्यांना एक आतुरता आहे की जिल्हा परिषद निवडणूक कधी आणि कशा प्रकारे होते, प्रभाग रचना कशी असणार आहे, तसेच निवडणूक आयोगाने कुठले गावं कोणत्या प्रभागामध्ये घेतलेले आहेत यासाठी ही संपूर्ण व्हिडिओ महत्त्वाची आहे. आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रभाग रचना कशा प्रकारे निवडणूक होणार आहेत आणि कशा प्रकारे निवडणुकीची प्रभाग रचना असणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज सांगणार आहे. ह्या व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या मित्रांना, आपल्या इच्छुकांना शेअर करा. आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा निवडणूक आयोग हे गेल्या तीन वर्षापासून प्रलंबित आहेत. निवडणूक आयोगाने चौतीस जिल्हा परिषद जे आहेत त्याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्याची ही सर्वसाधारण महिलेला जागा सुटलेली आहे आणि या म-, सर्वसाधारण महिलेला जागा सुटल्यानंतर एकोणीसशे एकसष्टच्या अधिनियमानुसार जिल्ह्याच्या जिल्हा अधिकारी जे असतात त्यांनी त्या प्रभाग रचना केलेली आहे. कशा प्रकारे निवडणुका होणार आहेत, तर ही प्रभाग रचना कशी असणार आहे, जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष कीर्ती पुजारी यांनी ही प्रभाग रचनाही आजच घोषित केलेली आहे. परंतु सर्वसाधारण महिला ही जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदी विराजमान होणार आहे, परंतु ही विराजमान होण्यासाठी प्रभाग रचना ही महत्त्वाची असते आणि प्रभाग रचनेसाठी कुठल्या प्रभाग रचनामध्ये कुठले गावं येणार आहेत हे पण महत्त्वाचं असतं. आज जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेसाठी जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्षपद भूषवण्यासाठी महिला येणार आहेत, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्षपद निवड होण्यासाठी पंचावन्न प्रभाग रचना केलेली आहेत. पंचावन्न हे जिल्हा परिषदचे सदस्य असणार आहेत आणि या पंचावन्न मधून ज्या पक्षाचे महायुती होतीये किंवा महाविकास आघाडी एकत्र राहतीये याकडे संपूर्ण धाराशिव जिल्ह्याचं लक्ष लागलेलं असणार आहे. कारण एकत्र पक्ष निवडणूक लढले तर भरपूर मोठ्या प्रमाणात गटबाजी होणार आहे. त्याच्यामुळे, अ, धाराशिवची प्रभाग रचना असणार आहे ती पंचावन्न असणार आहे. पूर्ण धाराशिवमध्ये पंचावन्न जिल्हा परिषदचे सदस्य असणार आहेत. त्याच्यामुळे जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्षपदी जी महिला असणार आहे तिला सर्वाधिक म्हणजे जास्तीत जास्त बहुमत असणार आहे, ते अठ्ठावीस जागा तिला क्रॉस करावे लागतील, त्यावेळेसच ती जिल्ह्याची जिल्हा अध्यक्षपदी होणार आहे. तर आपण बघूया आज या व्हिडिओच्या माध्यमातून तेच बघणार आहोत की कशी प्रभाग रचना केलेली आहे आणि प्रत्येक इच्छुक ज्या आपल्या आपल्या प्रभागामधून इच्छुक असतात त्यांना ही प्रभाग रचना महत्त्वाची असणार आहे की कुठली गावं कोणत्या प्रभागामध्ये गेलेली आहेत, कुठली गावं कुठल्या वार्डमध्ये गेलेले आहेत एक प्रकारे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे धाराशिवमध्ये पंचावन्न ही प्रभाग रचना म्हणजे पंचावन्न जिल्हा परिषदेचे सदस्य असणार आहेत. तर आपण आज सुरुवातीला धाराशिव जिल्ह्याचा विचार करूया. धाराशिव जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे सर्वात जास्त पंचावन्न पैकी बारा जिल्हा परिषदचे सदस्य असणार आहेत.
म्हणजे एक प्रकारे बारा जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्षपदासाठी जिथले सदस्य असणार आहेत ते बारा असणार आहेत. तर हे बारा कुठल्या प्रकारे विभागात आहेत हे तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला फक्त मी विभाग सांगेल आणि विभागाच्या खाली त्या गावात, त्या विभागात किंवा रचनेत, प्रभागात कुठली गावं असणार आहेत ते तुम्हाला खाली दिसणार आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या प्रभागामध्ये जो इच्छुक असेल त्यांनाही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठल्या गावांमध्ये फोकस करता येईल, कुठल्या गावांचा विकास करताना आपल्याला अडचण येणार आहे तीही महत्त्वाचं असणार आहे. तर आपण आज धाराशिवचा विचार करूया. धाराशिवमध्ये मला महत्त्वाचं म्हणजे डोकी, त्याच्या खाली कुठली गावं ॲड होत आहेत ते तुम्हाला मी खाली व्हिडिओच्या दाखवलेले आहेत. तेर, कोंड, पळसप, येडशी, आंबेजवळका, उपळा, सांजा, पाडोळी, केशेराव, बेंबवळी, वडगाव, शिस अशा प्रकारे हे बारा हे जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून जाणार आहेत धाराशिव तालुक्यामधून. दुसरं म्हणजे दुसरा आहे तो जिल्हा आहे तो कळंब. कळंबमध्ये सर्वात जास्त म्हणजेच आठ जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून जाणार आहेत. इटकूर आहे तिथे, मंगरुळ आहे, डिस्कळ, शिरोढोना, नायगाव, खामसवाडी, मोह, येरमाळा अशा प्रकारे तिथे आठ हे जिल्हा परिषदेचे सदस्य असणार आहेत. आणि दुसरं म्हणजे तुळजापूरमध्ये आपण पाहूया, तिथे नऊ जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून जाणार आहेत. तिथे सिंदफळ, काक्रंबा, जळकोट, अंदूर, मंगरुळ, काटी, काटगाव, शहापूर, नांदगाव अशा प्रकारे तिथे नऊ जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून जाणार आहेत. दुसरं म्हणजे आपण परांडामध्ये बघूया. परांड्यामध्ये चिचपूर, आनाळा, जवळका, डोंजा, आसू अशा प्रकारे तिथे पाच जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून येणार आहेत. तसं दुसरं म्हणजे लोहारा बघूया, काणेगाव, माकुनी, सांतूर, जेवळी या प्रकारे तिथे चारच जिल्हा परिषदेचे सदस्य असणार आहेत. उमरग्यामध्ये बघूया तर उमरग्यामध्ये नऊ जिल्हा परिषदेचे सदस्य असणार आहेत. सर्वात बऱ्यापैकी धाराशिवनंतर उमरगा आणि कळंब या ठिकाणी सर्वात जास्त जिल्हा परिषदेचे सदस्य असणार आहेत. तर उमरग्यामध्ये बघू द्या, कौठा, बळसूर, कुन्होळी, तुतोरी, गंजोटी, एनेगूर, डाळिंब, आलसूर, कंदेर अशा प्रकारे तिथे नऊ जिल्हा परिषदचे सदस्य निवडून जाणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भूम तालुका बघूया. भूममध्ये ईट, सुकटा, पात्रूड, वालवड, आष्टा अशा प्रकारे तिथे पाच जिल्हा परिषदचे सदस्य असणार आहेत. दुसरं म्हणजे सर्वात छोटा आणि वाशी, वाशीमध्ये पारगाव, पारा, तेरखेडा अशा प्रकारे तीनच जिल्हा परिषदेचे सदस्य असणार आहेत. या प्रकारे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पंचावन्न प्रभाग रचना केलेल्या आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये या पंचावन्न जागेसाठी आरक्षण सोडवत कधी होते याकडेही संपूर्ण धाराशिवचं लक्ष असणार आहे, कारण त्यानुसारच निवडणुकीला बिगुल वाजणार आहेत. कारण आरक्षण सोडवत काही थोड्या दिवसामध्येच येणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.